CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुक्यातील विविध शाळांमध्ये प्रवेश सोहळा संपन्न. नागपूर जिल्ह्यात आजपासून सर्व जिल्हा परिषदा आणि खाजगी शाळा सुरू झाल्या. मौदा तालुका पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी किरण चिंकुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शाळांमध्ये प्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी मान्यवरांनी विविध शाळांना भेट दिली. त्यापैकी मौदा तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी खराडा पुनर्वसन शाळेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमांतर्गत सर्व शाळांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्याच दिवशी सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांची 100% उपस्थिती होती. याप्रसंगी सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गोड जेवण देण्यात आले. या प्रवेश सोहळ्यात गावाचे सरपंच, सदस्य, पोलीस पाटील आणि प्रतिष्ठित व्यक्ती, पालक आणि मौदा तालुक्यातील सर्व केंद्रांचे केंद्रप्रमुख उपस्थित होते. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांमध्ये शाळेबद्दल खूप उत्साह होता. पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके आणि गणवेश देण्यात आले. एकंदरीत आज सर्व शाळांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. CT India न्यूजसाठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.
आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खराडा पुनर्वसन या ठिकाणी शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमाला माननीय निंबाळकर साहेब, तहसीलदार, तहसील कार्यालय मौदा हे उपस्थित होते. आमच्या या शाळेमध्ये एकूण 8 विद्यार्थी या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना आज पहिल्याच दिवशी आपल्या पहिले पाऊल म्हणून त्यांच्या पायाचे ठसे उमटून त्यांना आम्हाला भेट द्यायची आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक पहिल्या दिवशी मुलांना पाठ्यपुस्तके, गणवेश आणि बूट हे सुद्धा या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी याप्रमाणे प्रत्येक दिवशी उपस्थित राहावे अशा प्रकारे त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. आणि याकरता सर्व या शाळेतील शाळा व्यवस्थापन समिती, आमचे ग्रामपंचायत समिती, पालकवर्ग आणि विद्यार्थी यांनी सर्वांनी एक चांगल्याप्रमाणे मेहनत करून हा एक कार्यक्रम एक यशस्वीरित्या पार पाडला. त्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आमची शाळा एक प्रगतिशील शाळा आहे आणि सतत 2 वर्ष या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तालुक्यातून 23-24 आणि 24-25 प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसेच परसबागमध्ये सुद्धा द्वितीय क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे आणि इन्स्पायर अवॉर्ड यामध्ये तालुक्यातून जिल्हा परिषद शाळेतील एकच एकमेव विद्यार्थी की जिच्या मॉडेल या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आमच्या या गावाचे सहकार्य असल्यामुळे आम्ही या ठिकाणी या शाळेचं प्रगती करण्याच्या करीत आहोत. अशाच प्रकारे पुढेसुद्धा आम्ही हे करीत राहू. आपल्या सर्वांचे या ठिकाणी पुनश्च आभार मानतो.